आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उमदी, हळ्ळी, उटगी, सोनलगी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेती पिकाचे द्राक्ष, डाळिंबाग परिसराची पाहणी केली आहे. उमदी परिसरातील द्राक्ष, डाळिंब बागेत थांबलेल्या पाण्याची पाहणी केली. त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आणि नुकसानग्रस्त नागरिकांना तातडीने मदत पोहोचवण्याचे निर्देश दिले आहेत. परिसरातील एकही पंचनामे न राहण्याचे आदेश दिले. जिल्हाधिकारी यांनी अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन खरीप पिकाची तूर, मका, बाजरी शेतकऱ्यांसोबत संवाद करीत पाहणी केली. हळ्ळी, बालगाव, उमदी या भागातील अनेक घरामध्ये पाणी साचल्यामुळे घरांची भीती भिंती पडझड झाली आहे. नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे हे त्यांनी पाहिले. यावेळी उपस्थित असलेल्या प्रांताधिकारी, मंडळ अधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त कुटुंबांना मदत करण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारकडून तातडीने भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न केला जात आहे असे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगितले. यावेळी जत प्रांत साहेब श्री अजयकुमार नष्टे, तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम सर, गटविकास अधिकारी श्री माडगुळकर सर, मंडळ कृषी अधिकारी श्री बी टी नागणे सर, मंडळ अधिकारी मलकारी माळी सर, मंडळ अधिकारी जाधव मॅडम, सहाय्यक कृषी अधिकारी एस के काटकर, ग्राम महसूल अधिकारी श्री इंगळे उपस्थित होते. उमदी बातमीदार विनोद राठोड यांच्याद्वारा.
तहसीलदार, प्रांताधिकारी या सर्वांनी ठरवले की जतच्या पश्चिम भागेत भागामध्ये जिथं अतिवृष्टी झालेली नाही तिथले तलाठी, तिथले कृषी सहाय्यक, तिथले ग्रामसेवक हे इथे पाठवायचे, इथे त्यांनी पंचनामे करायचे आणि पुढील तीन ते चार दिवसामध्ये लवकरात लवकर आपल्याला ही नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव आपल्याला शासनाकडे पाठवून मदत घेता येईल. मी या अनुषंगाने ग्रामस्थांना असं सर्वांना आवाहन करू इच्छितो की झालेलं नुकसान खूप आहे, तर ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी आपल्या या शेतामध्ये थांबून आपल्या जेव्हा पंचनाम्याला आमचे कर्मचारी येतील तेव्हा त्यांनी त्यांना पूर्ण सहकार्य करावे.
साहेब, अजून एक
दुसरं, त्याचबरोबर मी असे त्यांना आवाहन करतो की त्यांनी आपले जिओ टॅगिंगसह फोटो त्यांच्या शेतामध्ये काढावेत, कारण इथे एक विशेष बाब म्हणून आपल्याला हा प्रस्ताव शासनाला पाठवावा लागणार आहे.
त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं आहे की ॲग्रीस्टॅकचंही रजिस्ट्रेशन जे आहे ते या सर्वांनी पटकन करावं शेतकऱ्यांनी, आणि त्यासाठी आम्ही आमचे जे महा ई सेवा केंद्र उमदीचं आहे त्यांनाही आम्ही सूचना देत आहोत.
साहेब, आता एक दुसरा मुद्दा आपण आताच म्हटला की जे पावसाचं प्रमाण जे शासकीय मोजमापानुसार इतकं पडलेलं नाही, पण इथं नुकसान तरी मोठं झालेलं आहे. जे बाहेर शिवणगी किंवा बाहेरच्या भागातून जे पाणी आलं ते वाहत येऊन माती वाहिलेली आहे, विहीर मुजलेली आहे आणि शेतीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात काय नियोजन करता येईल का?
या सगळ्यांचे आम्ही पंचनामे करत आहोत. शासन निकषानुसार जे आम आमच्या स्तरावर मदत देता येते ती आम्ही देणार आहोत आणि बाकीच्या बाबतीत आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवून आम्ही विशेष विनंती करणार आहोत.
अजून एक विषय साहेब, ते महामार्ग गेलेला आहे नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग, त्याच्या बाजूला गटार काढलेलं आहे. जे शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ते होते ते पूर्ण बांधलेले आहेत, त्यामुळे त्या गटारीचं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात काय?
त्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना आम्ही सांगतो.
ठीक.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.